जय जिजाऊ, जय शिवराय. तर संतोष अण्णा देशमुख यांच्या घरावर म्हणजे एवढा दुःखाचा डोंगर कोसळला आहे की आपण ते शब्दात देखील वर्णन करू करू शकत नाही, की अख्खा महाराष्ट्र हळहळ करायला की इतकी क्रूरपणे हत्या म्हणजे कशी इतकी क्रूरपणे हत्या कशी केली असेल त्या लोकांनी, म्हणजे त्यांना किवदया थोडी तरी कशी आली नसेल की म्हणजे की त्यांचं एवढं धाडस कसं झालं असेल की ती म्हणजे विचार करायच्या पलीकडली ती गोष्ट आहे. तर मला हे असं सांगायचं आहे की एवढी क्रूरपणाने हत्या केली, अख्खा महाराष्ट्र हळहळ करतंय, पण त्या निराधमांना थोडेसुद्धा आणखीन पण असं वाटत नाही की आपल्या हातून किती मोठा गुन्हा घडला आहे किंवा आपण एका आईचा लेकराचा खून केला आहे किंवा एका महिलेचं कुंकू पुसले किंवा एका लेकराचे वडील आपण मारले, तर ह्याचा थोडासुद्धा त्यांना आणखीन बी त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे असं दुःख थोडं देखील दिसत नाही. तर मला सांगायचं की हे जे आरोपी आहेत ना, ती ह्याच्यात भरपूर असं मुरलेली आहेत. ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस गाडी जरी चालवायला असलो तरी पहिल्या पहिल्यांदा तरी आपल्याला असं वाटतं की नाही बाबा, आपण कुणाला तरी आपल्याकडून धक्का लागू शकेल किंवा आपण जपून हे करायला पाहिजे, भीती निर्माण होती आपल्या मनात. पण हे एवढा म्हणजे क्रूरपणे हत्या करून इतकं हे होऊन सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर थोडीसुद्धा आणखीन पण असं काहीच असं जाणवत नाही की पश्चाताप थोडा पण झालेला जाणवत नाही. तर ह्या आरोपींना फाशीची शिक्षा न होता की ह्या आरोपींना फाशीची शिक्षा न होता ह्यांना असं एकदम क्रूरपणे मारलं पाहिजे की पुन्हा जेणेकरून कोणत्याच व्यक्तीवर अशी वेळ आली नाही पाहिजे की जसं त्यांना हाल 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 करून मारलं तसं ह्या आरोपींना सरकारनं ह्या जनतेच्या हातात द्यायला पाहिजे आणि असे क्रूरपणे ना त्यांची पण हत्या केली पाहिजे की परत का अशी वेळ कधीच कुणावर येऊ नये. तर असं तळमळीनं माझं म्हणणं आहे की जर आता समजा ह्याला म्हणजे नाव तर घेऊन म्हणतात, पण नाव घेतल्याशिवाय पण पर्याय नाही हो, की धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडला सपोर्ट देतात हे तर माहितीच आहे आपल्याला. आणि मग त्याच्यामुळं ह्यांना संतोष अण्णाच्या भावाला धमकी आली पोलीस स्टेशनमध्ये, म्हणून दादा म्हणले की धनंजय मुंडे की जर ह्यांना काय झालं तर आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, तर त्यांचे समर्थक काय बोटावर मोजणे इतके आंदोलन कर, कुठं त्यांच्यावर तक्रार कर, हे कर ते कर. अहो तुम्ही आज त्या संतोष अण्णाच्या घरच्यांचा जरा तरी दुःखाचा विचार करा. आज त्या मुलीच्या डोळ्यातलं पाणी म्हणजे असं अशा वेदना देतात ना मनात की त्याला असं म्हणजे विचार करण्याच्या पलीकडले आहे. तर जरा तरी थोडा तुम्ही त्या फॅमिलीचा विचार करा की तुम्ही जे जे आरोपी आहेत त्यांना पाठीमागं घालण्याचा, पाठीशी घालण्याचा काहीच तुम्हाला त्या अधिकार नाही आणि तुम्ही ते करू पण नका. की जनतेला माहिती आहे की कोण आरोपी आहे आणि कुणाचा त्यांना पाठिंबा आहे. ही भले मोठी साखळी आहे, ती 4 आणि 6 आणि 2 माणसाचं कामच नाही. ही अशी मोठी साखळी आहे की त्यांना भरपूर पाठिंबा आहे राजकारणी लोकांचा, त्याच्यामुळे हिने एवढं पुढचं पाऊल उचललं आहे आणि त्यांचा म्हणजे ही कमाईचा धंदा आहे हो. आज हे संतोष अण्णांना इतके क्रूरपणे मारलंय किंवा त्यांनी इतकं सगळ्या अख्ख्या म्हणजे समाजसेवा केली, त्याच्यामुळे ही ह्यांचं का उघडकीस तरी आले. पण अशा कितीतरी लोकांचा त्यांनी असे खून केलेले आहेत. अगर कितीतरी लोकांना असं मारलं, कितीतरी मुली लेकराबाळाचे वडील ह्यांनी क्रूरपणे हत्या करून मारलेले असावेत. त्याच्याशिवाय ह्यांना त्या गोष्टीची थोडी पण असं म्हणजे दुःख त्यांच्या चेहऱ्यावर जाणवत नाही. ह्याच्यातून हे स्पष्ट होतंय की त्याच्यामुळे ह्या सरकारनं नाही का की ही समाजाच्याच हातात दिले पाहिजे हे जे आरोपी आहेत ती, आणि त्यांना जो कोणी पाठिंबा करते त्यांची पण खुळीमुळी सगळी निघलच. आणि ह्यांना एकदम क्रूरपणे म्हणजे फाशीची शिक्षा, मी आणखीन बी सांगते की एक शब्द चार चार बाऱ्या बोलते की ह्यांना फाशीची शिक्षा न देता ह्यांना समाजाच्या हातात द्या आणि ह्यांना क्रूर एकदम क्रोधात क्रूरपणे त्यांची हत्या करू द्या, हीच माझी सरकारकडे विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.